खाली करतो. कटकटीचा मालच आणती नाही, कटकट करते बी नाही. माल कोरा नाही तर कोरा विकायचं.
नाही, माणूस चांगला आहे म्हणून तुला सांगितलं, बाकीचं काही नाही.
नाही, माणूस चांगला आहे माहिती ना मला. मी चार पालटे त्याच्या खाली करेल ना, पण तो आज लय कमी लिहू राहिले.
नाही, माणूस चांगला आहे.
नाही रे, एवढं कमी नको.
कुठला दादा शाहू?
शाहू दुगावचं आहे ना दादा.
दुगाव. काय भाव मागितला शाहूला?
भाव माहितला 401 रुपये.
401. खाली व्हायचा का?
हा, खाली व्हायचं.
ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो 20 ते 22 गाड्यांची आवक सध्या आपल्याला बघायला मिळून राहिली आणि 20 किलोसाठीचे बाजारभाव आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून जो दुपारचा बाजारभाव आहे तो आता चालू आहे की नाही ते बघायला मिळेल आणि क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार तुम्हाला बाजारभावाचा एक अंदाज येऊन जाईल. शेतकऱ्यांना विचारू लागवडीची काय परिस्थिती पुढच्या उन्हाळी टमाट्याची आणि आता नवीन लागवडी चालू आहे त्यांना सरासरी ॲव्हरेज आणि भाव काय मिळतोय ते पण जाणून घेऊ.
दे घ्यायचं बोल ना तू, मीडियम माल है.
कुठला माल दादा?
250 रुपये आता चल.
आले काळू शेट आले.
हमारे कालू से सही मांगे ना तो माँ तो दावे दिया जाएगा भोसड़ी के.
हो, किती भाव?
250 झाली.
250.
250 जाळी, 250 रुपये भाव, 250 रुपये भाव.
कुठला माल दादा? काय भाव मागितला आज मीडियमला?
250-300 पर्यंत.
2.5 ते 3 पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
300 प्लस गेला पाहिजे, खाली झाला पाहिजे.
300 प्लस. हा, म्हणजे 300 खाली होईल जवळपास. ठीक आहे, चालेल चला. प्लॉट आवरले का? नवीन काही लागवड आहे आता? ठीक. कुठला माल दादा? 15-17 आहे का?
हा.
टिटेवाचा माल आहे. काय भाव मागितला आज?
300.
300 रुपयांनी. दिला नाही मग अजून?
नाही ना.
का बरं? काय अपेक्षा आहे आपली?
ते 350च्या पुढे तरी जाईल.
350. नवीन चालू आहे का प्लॉट?
हा.
किती वेळ कुठं आहे याचा सरा?
हा, दुसरा.
दुसरा. किती तारखेची लागवड आहे? सप्टेंबर, ऑगस्ट, ऑगस्टमधले आहे का? माल कस काय निघू राहिलो?
चांगलं नाही ते.
ठीक आहे, चालेल चला. हो, मागितलं शाहू. कुठला माल दादा?
या दोघांचे.
बोला ना, काय भाव मागितलं शाहू?
मागितलं 3.5.
3.5. आणि हा हायब्रिड?
तो नाही मागितला, तो तेवढाच मागितला.
सरासरी तीच चालू आहे लेवल. कुठला माल आहे आपला?
करंजाव.
करंजगाव. ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे आपली आजची?
म्हशी 500 रुपये जावा.
500 जावा पण जात नाही.
नाही नाही.
ठीक आहे, चालेल चला. मागचा काय बदलला तो शाहूचा मागचा?
काल काय म्हणतो?
कालच होता का?
350 रुपये.
काल.
हा, पण माल वेगळा.
ठीक आहे, चालेल चला, ओके.
आणि हे अच्छा आहे. हे काय केलं, काय केलं याचं नाही याचं?
4.5.
कोणाचं?
यूट्यूबर को मत लेके जा गाने को
हा, 300 रुपये लाव.
दोन्ही 4.5.
पूरा ये निकाल के करेगा तू.
हा, काय होईल शेवट? एकाच फायनल काय भाव देणार? हा, 3.5 रुपये देतो पूर्ण सरलाट.
4.25.
गुलाब ले जा चोको माल से.
चल
तिकडे जाऊ नका मध्ये तर तुम्ही ते मत म्हणे नाही.
चोको चोको.
अच्छा, नहीं सोचा.
मग चार जण आहे तुझे, मग चार जण आहे तुझे गाजर काढून.
देख लो, ऊपर चढ़ के देख लो.
ठीक.
ऊपर चढा नाही तर त्याच्यावर चढा. हा, ते किती?
देख लो गुलाब से.
कुठला माल दादा? टिटव्याचा. काय भाव मागितला आज?
350.
नवीन चालू आहे प्लॉट? कोणती व्हरायटी?
विरांग एक
विरांग. विरांग कस काय व्हरायटी, कस काय माल, कस काय दिला माल?
माल चांगला.
चांगला आहे का? ॲव्हरेज निघाल का बऱ्यापैकी? तरी एकरी किती निघायला पाहिजे सरासरी?
विक्री तरी 1000 बाकी
निघतील. ठीक. किती तारखेची लागवड आहे?
एवढं नाही सांगते ना.
नाही नाही, सप्टेंबर मधले असं काय?
3 महिने लागत तिला चालू.
3 महिने म्हणजे सप्टेंबर मधल्याच असं. ठीक आहे, चालेल, चला. व्हायरस बिरस काही नाही ना?
व्हायरस राहत.
गोल होत्या का? गोळा होत्या का टमाटर? गाव कोणतं आपलं? ओके, चालेल, धन्यवाद. काका,
चालखेड.
काय भाव मागितला आज?
हा,
काय मागितलं आज याला?
आज 300 रुपये मागताय.
300 मागितलं. दिलं नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आजची आपली?
काय त्याचे मार्केट असेल ते.
व्हरायटी कोणती दादा?
योगी 35 ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग कसं ते? ठीक, ओके, चालेल, चला. किती दिवस चालतील अजून ग्राफ्टिंग?
काय म्हणता?
किती दिवस चालतील बॉस?
अजून चालेल एक दीड महिना चालेल पाहिजे.
1-1.5 महिना चालतील अजून. ठीक, धन्यवाद. कुठला माल? काय भाव मागितला आज?
माहितला 300, 275.
275 पासून तर 300 पर्यंत मागितलं. दिला नाही अजून?
नाही, अजून नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली?
300, 325, 325 पर्यंत गेला पाहिजे.
जायला पाहिजे भाऊ. ठीक आहे. व्हरायटी कोणती दादा ही?
ही 225 आहे.
ग्राफ्टिंग का साधी?
क्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून महिनाभर चालत.
नवीन काही लागवडी करताय परत आता हिवाळ्यात का नाही?
नाही, आता नाही, पुढं राहील थोडीशी उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यात. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
घेऊन जातो आणि त्याच भावात खाली करतो. कटकटीचा मालच आणती नाही, कटकट करते बी नाही. माल कोरा आणायचा, कोरा विकायचा.
म्हणून तुला सांगितलं.
नाही, माणूस चांगला आहे माहिती ना मला. मी चार पालट्या त्याच्या खाली करेल ना, पण तो आज लय कमी लिहू राहिले.
नाही, माणूस चांगला आहे.
नाही रे, एवढं कमी नको.
कुठला दादा शाहू?
शाहू दुगावचा आहे ना दादा.
दुगाव. काय भाव मागितला शाहूला?
भाव माहितला 401 रुपये.
401. खाली व्हायचा का?
हा, खाली व्हायचं.
ठीक आहे, चालेल, चला. किती तारखेच्या लागवड होत्या दादा या? सप्टेंबर मधले का ऑगस्ट?
लागवड नाही, हा जून मधला लागवड आहे आमचं आता.
जून मधले चालू आहे अजून.
भरपूर चालला.
ठीक आहे, चालेल, चला. माल चांगला आहे साईजला त्याचा. गाव कोणतं आपलं?
दुगाव चांदवड.
चांदवड.
गाव चांदवड.
चालू आहे का आपलं? चालू आहे का?
हे आपलं आता बंद झालं.
ठीक आहे, धन्यवाद. पिंपळनेरेचा काय भाव मागितला आज?
तुम्ही कशा ढोले का?
नाही हो, बोला, काय भाव मागितला आज?
250 मागितला हा.
250 मागितला. दिला नाही अजून?
नाही,
काय अपेक्षा आहे आजची आपली?
300 पर्यंत.
300 रुपये. प्लॉट आवरत आले का दादा आपले?
नाही, आता म्हणजे हा आवरल्यासारखेच आहे.
ठीक आहे, अजून तरी 15 एक दिवस चालेल. गाव कोणतं आपलं?
पिंपळा रे वडनेर भैरव.
पिंपळनेर. ओके, चालेल, चला, धन्यवाद. व्हरायटी कोणती होती? आर्यमान का कीर्तिमान?
कीर्तिमान.
कीर्तिमान कसं काय वाटली या वर्षी? व्हरायटी कसं काय वाटली
चांगली कीर्तिमान.
आर्यमानच्या तुलनेत?
फुल ड्रॉपिंगचा थोडा प्रॉब्लेम आहे,
हां, ॲव्हरेजला
कमीच आहे थोडी. माल साईज वगैरे चांगली आहे, पण ॲव्हरेजला कमी.
ठीक आहे, फुल. हां, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
तुम्ही एकटे?
हा,
कोणती व्हरायटी दादा ही?
1057.
1057. काय भाव मागितला आज?
400 रुपये.
400 मागितलं, दिला नाही का माझं?
नाही ना.
काय अपेक्षा आपली?
500 रुपये.
500 पर्यंत. ठीक आहे, चालेल, चला. आणि माल कस का निघू राहील? माल कस का निघू राहील लेटमध्ये? झाडावरती कस काय माल? ॲव्हरेज बऱ्यापैकी निघेल. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
घ्या बरं.
चालेल चालेल, ओके. कांद्याचे राहते, कांदे संपले काय? ठीक. पन्हाळा कुठं आला?
चांदवड तालुका.
चांदवड. काय भाव मागितला आज?
आज आता मागतो 350.
लय कष्ट एअरफोर्स मध्ये ते दोघं भाऊ.
350 मागतोय.
हा का?
कष्ट करेल.
एअरफोर्स मध्ये का?
हा, दोन्ही पण. आता सुट्टी येईल, काल सुपर
हा का?
काल सुपर पडून आणि आज इकडे आला.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, चालेल चालेल चालेल, ओके.
दाखवा पहिले त्याला.
आता काय टमाटे विकायला आले का मग? ठीक. कुठे एअरफोर्सला कुठं?
पुण्यात बदली.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. गाव कोणतं दादा आपलं?
चांदवड, तालुका पन्हाळे.
ओके, धन्यवाद.
हे किती हे किती? हे 13 16 जाळे आहे, 13 जाळे त्या दोन्ही 26 29 आहे त्या आणि 14 असतील बहुतेक.
या 14 आहे.
जात असेल.
काय भाव दिला काका?
अजून देईल नाही.
काय मागितलं त्यांनी?
त्यांनी 300 रुपये मागितले.
तुम्ही काय सांगितलं?
आम्ही आता 400 सांगितलं.
400 रुपये. कुठला माल आहे आपला?
जांभूळ.
चांबुडके. ग्राफ्टिंग ना? ठीक आहे, चालेल. काय सेट मंडी काय चालू आहे सरासरी आपली?
300 350.
3 3.5 पर्यंत. ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील काका प्लॉट?
अजून महिना 2 महिने तर फिक्स चालते.
2 महिने?
हा.
त्यांचे फेब्रुवारी पर्यंत चालतील जवळपास.
आरामशीर.
ठीक आहे. ॲव्हरेज बरं नाही करू राहिले?
ॲव्हरेज एकदम भारी, ग्राफ्टिंग आहे ना.
हां, ठीक आहे, चालेल. नंतर काय लागवडी करताय का परत?
नाही नाही.
उन्हाळ्यात?
नंतर नाही, आता उन्हाळी हीच सांभाळायची.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. तर मित्रांनो, जवळपास 6:15 ते 6:30चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता आणि बाजारभावाचा आपण घेतलं परिस्थिती. मित्रांनो, 400 रुपयेपर्यंत सुपर मालाला नवीन माल चालू आहे. 1057ची योगी 35चे नवीन माल चालू आहे. त्यांना आहे बऱ्यापैकी मागणी. 400पर्यंत मागू राहिले. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे 450 रुपयेपर्यंत. 400पर्यंत होतील खाली. सुपर माल आहे मित्रांनो नवीन. आणि जे मीडियम माल आहे ते मीडियम मालांना चालू आहे जवळपास 250 ते 300 रुपये सरासरी, 300 350 रुपये सरासरीची मंडी चालू आहे. गोल्टी चालू आहे मित्रांनो जवळपास 100 120 रुपयांनी सरासरी गोल्टी ॲव्हरेज माल खाली होऊ राहिला. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडं टोमॅटोचा बाजारभाव काय केलं, काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.